एकच मिनिट.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आपण आता कुठे आलेलो आहोत माहिती आहे तुम्हाला? तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत मुंबईमध्ये. तर मुंबईमध्ये आमच्या गणेशनं आम्हाला मुंबईच्या अक्षरशः उल्हासनगरपर्यंत आणले बरं का. दादा कसं काय, एकच नंबर ना?
धन्यवाद. या लागतं, या लागतं.
हा. तर मित्रांनो बघा, इथं बसलेत आमचे शाहूराजे.
नमस्कार मित्रांनो.
अं, तर शाहूराजे सांगतील आपण मुंबईला कशासाठी आलो आहोत ते आमचे शाहू महाराज तुम्हाला सांगतील. बोला शाहू.
नमस्कार मित्रांनो, मुंबईला याच कारण असं आहे की आपलं म्हणजे मेन्सवेअरचं दुकान टाकलेलं आपण नवीन, त्याचं कपड्याचं खरेदी करत होतं आम्हाला. भरपूर ठिकाणी बघितलो आम्ही, म्हणजे पुणे वगैरे केला येता येता तिथले मार्केट बघितलं. नंतर मग तिथून मग मुंबईला मार्केट बघा म्हणलो, कारण की मार्केट फिरल्याशिवाय आपल्याला बाजार कळत नसतं.
कळत नसते.
त्यामुळं मग आपण काय निर्णय घेतला की उल्हासनगरला जावं.
हम्म.
मुंबईमध्ये खूप मोठा मार्केट आहे म्हणतात उल्हासनगर.
हम्म.
बघा तर म्हणलो उल्हासनगरमध्ये काय कसं आहे ते. म्हणून आम्ही मुंबईमध्ये उल्हासनगर येथे कपड्याचं मार्केट बघण्यासाठी बघण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत.
हा.
तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला हे पुढचं व्ह्यू सगळं दाखवणार आहोत, उल्हासनगरमधलं सगळं दाखवणार आहे.
तर मित्रांनो कसं आहे, उल्हासनगरमध्ये आम्ही खरेदी करण्यासाठी आलो आहोत. बऱ्याच जणांकडून आम्ही ऐकलं होतं की उल्हासनगरमध्ये माल हा प्रत्येक वस्तू इथे भेटली जाते. तर आपण घेणार की नाही हे माहित नाही, परंतु आपलं मार्केट माहिती करण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत.
इथं आलेलो आहोत.
तर इथले रेट कसे आहेत, काय आहेत, आपल्याला जीन्स घ्यायचे आहेत, पुन्हा जीन्स म्हणलं तर कुठल्या पॅन्ट, अरमानी पॅन्टी घ्यायच्या आहेत, टी शर्ट घ्यायचे आहेत, शर्ट घ्यायचे आहेत, अंडरवेअर, बनियन, सगळी काही आपल्याला खरेदी करायची आहे.
शर्ट वगैरे.
तर ह्या गणेश दादाने आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं. ही गाडी घेऊन आम्हाला अक्षरशः मुंबई माहित नव्हतं. आणि महत्वाचं म्हणलं तर मित्रांनो, खरंच जर मुंबई जीवाची मुंबई जी कराची म्हणतात ना, तर ते आमच्या जीवाची मुंबई झाली बरं का मित्रांनो, आहे ना?
<laughs> खरं.
हा, कारण एकदा तर होईना पण मुंबई बघावं असं म्हणते ते.
हा.
तर आम्ही मुंबईमध्ये आलो आहोत. तर मित्रांनो खूप गर्दी असते बरं का, खरंच जसं आपण ऐकलं होतं तसं खूपच मोठी गर्दी असते.
दाखवला आपण गणेश.
तर चला आपण जाऊया आता आपण वेगवेगळ्या मार्केटमध्ये, चला. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहोत उल्हासनगरमध्ये. उल्हासनगरमध्ये जिथे आपल्याला कपडे आणि अनेक प्रकारच्या वस्तू इथं नवीन नवीन आपल्याला भेटणार आहेत. तर तिथल्या एरियात आपण इथं भेटलो आहे. इथं बघा, इथं मस्तपैकी असं भागत बिल्डिंग वगैरे दिसतं तुम्हाला, ते सर्व काही. मित्रांनो इथं एवढी गर्दी असते ना, आता सध्या सकाळचे किती वाजलेत शाहू?
लय. सकाळचे दहा वाजलेत.
दहा वाजलेत का? म्हणजे यांचं काय तर टायमिंग असतं, संध्याकाळी उशीर असल्यामुळे का नाही सकाळी दुकानं थोडं उशीरनं उघडते ते.
दहा वाजले
त्यामुळे मित्रांनो तुम्ही गर्दीत आहेच, गर्दी तेवढीच असते ना.
तरी पण हाय तेवढी गर्दीच आहे मित्रांनो, गर्दी रोडला तेवढंच असतंय. हा.
तर मित्रांनो तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्त मोठा होईल, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कपड्याचं दुकान दाखवेल नाही दाखवेल, पण ह्याच्या पुढचा व्हिडिओ मात्र मित्रांनो नक्की तुम्ही बघा बरं का. तर उल्हासनगरमध्ये आलो आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. तर भेटूया पुढल्या दुसऱ्या दुकान म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तिथे मी तुम्हाला सर्व दुकान दाखवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.